दोन, श्वास घेत हात वरती, जितकं मागे जाता येईल तेवढं मागे जा. तीन, चार, राईट लेग मागे, नाईन्टी डिग्री अँगल करा आणि वरती बघा. पाच, प्लँक पोझिशन, पूर्ण बॉडी स्ट्रेट, बॅलन्स करा. सहा, दुसरा लेग समोर, पाठीवर झोपायचं. हात पण बेंड करा, काना कानाच्या साईडला ठेवा हात. ठेवले का सगळ्यांनी? ओके, चला लिफ्ट अप करा, उचला बॉडी. ट्राय करा, ज्यांना जमत नाहीये त्यांनी ट्राय करा, खूप सुंदर.
Six, seven, eight, nine, ten. Stop. Awesome. One, two, three, four, five, six.
नारायणाय. ओम नमो नारायणाय. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. जय श्याम श्याम श्याम. तर तिकडून रिक्षा, इकडून मोटर, तिकडून रिक्षा, मध्येच लॉरी येते. असं गळ्यात घाला, मध्येच लॉरी येते. पाय फ्रॅक्चर व्हायाच, पाय फ्रॅक्चर व्हायाच. तुम्ही कुणाशी भांडायचं नाही, कुणी कुणाला मारायचं नाही, कुणी कुणाला मारायचं नाही.
ब्रह्मसंहितम गायत्री छंदांसां माते ब्रह्मजुषस्व यद्रात्रिक्यात सोऽसि बलमसि राज सर्वायुर गुरु आवाया मार्जने विनियोगा.
यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
पालखी मांडी घालून नंतर मांडी घालून.
जय गुरुदेव. हां, कोण सांगेल काय शिकायला मिळालं तुम्हाला क्लिपमधून? एक एक जणांनी कोणीतरी.
जर जर आपली आधी क कशीही परिस्थिती असो, आपण त्यानुसार वा वागायचे आणि कधीच हार नाही मानायची.
निळू फुले नावाचा एक व्यक्ती आहे, तुम्ही नाव ऐकलेलं असेल नाही का? हा, निळू फुले नावाचा व्यक्ती जर या ठिकाणी आला तर काय म्हणेल, त्याचा आपण आवाज ऐकूया. हा हा आणि नंतर तो म्हणायला लागला, दादा दादा काय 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 दादा दादा करते तुमच्या मायला. अरे तुम्ही उपनयन आले शिकायला आले का कशाला आले? हा? अरे सगळ्यांनी आनंदाने राहिलं पाहिजे.
जय गुरुदेव. माझं नाव सानिका संतोष भुजबळ आहे. मी पुण्यावरून आली आहे. तर अ, इथं मला खूप मस्त वाटले. हे माझं फर्स्ट इयर आहे उपनयनचं. तर अ, याच्या आधी मी असं एक्सपिरियन्स कधीच नव्हता केला माझ्या लाईफमध्ये, म्हणजे फक्त स्कूल वगैरे असं. सो हा माझा खूप मस्त एक्सपिरियन्स होता.
Your food is so tasty. It's very simple but has a lot of protein in it. It gives us energy. We, we do yoga, pranayam and uh, many other exercises in the morning. And we feel very fresh. Earlier when I was at my home, in summer vacations I used to get up late and I used to feel very lazy. But from when I've come here, I am very active and have started feeling friends, fresh since, since morning. Yesterday we went for trekking at night, which was a bit scary, but we had a lot of fun. We went to a temple and came back down. We had our food and slept. We, uh, the enjoyment of sleeping with friends is so good. We traveled in a tempo. Its fun is way much more than traveling in a luxury car because you're all with your friends and doing whatever you want. Thank you.
जेव्हा आम्ही इथं आलो, इथलचं परिसर बघून, इथलचे पस्तीस वर्षाचे झाडे बघून अ, चिक्कूचे खूप छान वाटले. आणि स्पेशली रात्री खूप थंडी आणि असं थंडी आम्ही कधी तर स विंटर वेकेशनमध्ये आम्ही अ, ही थंडी फील करतो, तर इथं आम्ही समर वेकेशनमध्येच फील करतोय.
ह्याच्या पहिले मी खूप सारे कॅम्प्स केलेले आहेत, पण इथं आल्यानंतर माझा जो एक्सपिरियन्स आहे, अनुभव खूपच वेगळा होता. इथं पहिल्यांदा जेव्हा आली होती मी खूप नर्वस होती, खूप भितलेली होती की काय होणार माझं, कसं असणार वातावरण, फ्रेंड्स कसं काय बनवणार. पण इथं आल्यानंतर खूप असं वाटलं की आउट ऑफ वर्ल्ड आली मी इथं. इथं एवढे मोठे मोठे चिक्कूचे बाग आहे, एवढं चांगलं वाटतं, गारवा आहे, झोके आहेत खेळायला. इथं आम्ही सगळे सोबत अ, करतो ॲज अ टीम, ग्रुप आणि मज्जा करतो. इथलचं जेवण खूप चांगलं आहे, योगा करतो, प्राणायाम करतो आणि ॲज अ स्विमर मला हे योगा प्राणायाम खूप इम्पॉर्टंट आहे माझ्या लाईफ लाईफमध्ये.
इथं आल्यावर माझे जे हिडन टॅलेंट होते ते असे बाहेर आले की मला पण कळलं नाही. म्हणजे जसं की गायन, काल आम्हाला सरांनी ट्रेकिंगला नेलं तेव्हा आम्ही टेम्पोत गेलतो, लक्झरी कार वगैरे किंवा कशात गेलो नाही, ल आम्ही टेम्पोत गेलतो. टेम्पोत जी मजा आली ना, ती मजा लक्झरी कारमध्ये नाहीच आहे, मी खरं सांगते. आणि मग आम्ही गाणं म्हणत म्हणत गेलो. सरांना असं वाटलं की मी गाण्याचेच क्लासेस लावले, पण तसं काहीच नव्हतं. अं, मी ते माझ्या अंगात होतं हे <laughs> बाहेर निघालं.
इथं आल्यावर पहिले तर माझ्यासाठी एक टास्क होतं की दहा दिवस आईबाबांशिवाय राहायचं. पण मी पहिले चार पाच दिवस रडले, मला आईबाबांकडे जायचं, आईबाबांकडे जायचं. पण का थोड्या दिवसानंतर मला इथं खूप अशी मज्जा यायला लागली, कारण की इथं आर्ट अँड क्राफ्ट, योगा अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीज होतात आणि इथं खूप मोठं गार्डन आहे, त्यामुळे इथं मजा आली आणि खूप सारे फ्रेंड्स पण झाले माझे.
अ, इथं आल्यानंतर जी सगळ्यात मोठी गोष्ट जी मला अ, गुरुजींनी दिली ती म्हणजे गायत्री. अ, त्याच्यामुळे आमचं अ, एका जागी बसण्याचा जो स्टॅमिना आहे तो अतिशय प्रमाणे वाढला. एका जागी आपण खाली मांडी घालून, म्हणजे चेअर टेबलवर ना नसून तर खाली मांडी घालून आपण ताट कसं बसणार, एका जागेवर कॉन्सन्ट्रेट कसं करणार, हे गायत्रीने दिलं. आणि अ, एवढ्या काही दिवसातून असं जाणवतं, एक सात आठ दिवसातूनच असं जाणवतं आहे की आपल्याला नको ते विचार जे येतात ना, असे सारखे सारखे येत असतात, आपण काही पण बोलत असतो, ते खूप कमी झालं आहे. असं फक्त एक पॉझिटिव्ह विचार, एक अ, आतूनच एक स्पिरिच्युअल ग्रोथ झाल्यासारखी जाणवते. संध्या पूजनेनी पण एक खूप अ, छान, खूप वेगळा अनुभव दिला.
ते सरांनी एवढ्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या की माझं मन इथं रमलं. जसं की चार्ट्स बनवणे, क्राफ्ट बनवणे, खेळणे. आम्ही इथं खूप मस्ती केली.
इथं आल्या आल्या मला असं एक नवीन वाईब अशी हे फील झालेली, पॉझिटिव्ह वाईब. इथं एवढं सगळे म्हणजे आम्हाला थोडं यायला लेट झालेलं, पण सगळे एवढे हसत होते, एवढी असं खूप मजा. मला माहीत होतं की मला इथं खूप मजा येणार आहे.
हे वातावरण खूप निसर्गरम्य आहे. मी पहिल्यांदा माझ्या लाईफमध्ये हे एक्सपिरियन्स करत आहे. पस्तीस फीट चिक्कूचे झाडं, अजून सूर्यनमस्कार, त्याच्याने आम्हाला खूप फ्रेश वाटते. प्राणायाम, ज्याने आपली प्राणशक्ती वाढते.
आणि आधीच्या लाईफपेक्षा हीच लाईफ चांगली आहे, कारण की आता आम्ही मार्शल आर्ट शिकलो. मार्शल आर्ट्स खूप म मजेत शिकलो आम्ही. मग नंतर प्राणायाम आणि योगा शिकलो. योगामध्ये आम्ही बारा सूर्यनमस्कार शिकलो आणि ॲडव्हान्स सूर्यनमस्कार पण शिकलो.